नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक 17 सप्टेंबर 2024 अनंत चतुर्दशी. बघूयात आजच्या दिवसातील टॉप 5 घडामोडी. दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आम आदमी पक्षाचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल आज सायंकाळी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देतील. त्यापूर्वी नवीन मुख्यमंत्री नियुक्त करण्यासाठी आम आदमी पक्षाच्या आमदारांची आज सकाळी 11:30 वाजता बैठक झाली. त्यात दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री म्हणून विद्यमान मंत्री अतिशी यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. अरविंद केजरीवाल यांच्या पत्नी सुनीता केजरीवाल, दिल्लीच्या मंत्री अतिशी, गोपाल राय, सौरभ भारद्वाज आणि कैलाश गहलोत यांची नावे दिल्लीच्या मुख्यमंत्री पदासाठी चर्चेत होती. पण अरविंद केजरीवाल यांनी अतिशी यांच्या नावाचा प्रस्ताव बैठकीत ठेवला. त्यामुळे अतिशी ह्या आता दिल्लीच्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री ठरतील. याआधी काँग्रेसच्या शीला दीक्षित आणि भाजपच्या सुषमा स्वराज दिल्लीच्या मुख्यमंत्री राहिल्या आहेत. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे उपोषण सुरू केलंय. मध्यरात्रीपासून उपोषण सुरू करण्यात आलं आहे. सगळे सोयऱ्यांनाही आरक्षण मिळावे यांच्या अंमलबजावणीसह आरक्षण द्या असं मनोज जरांगे यांचं म्हणणं आहे. तसेच मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षणासाठी ते आग्रही आहेत. याआधीही त्यांनी उपोषण केलं, सरकारशी चर्चेच्या फेऱ्या पार पडल्या, पण त्यातून काही निष्पन्न झालं नाही. आता पुन्हा एकदा त्यांनी उपोषण सुरू केलंय, ज्यामुळे महायुतीच्या अडचणी वाढण्याची चिन्ह आहेत. मनोज जरांगे यांनी आतापर्यंत 5 वेळा उपोषण केलंय, पण त्यातून ठोस असा तोडगा निघालेला नाही. सरकारने त्यांच्याशी चर्चा केली, मात्र त्यातून काही सकारात्मक निर्णय अद्याप झालेला नाही असं मनोज जरांगेंचं म्हणणं आहे. मनोज जरांगे म्हणाले, आता सरकारला शेवटची संधी आहे. सरकार आम्हाला जाणून बुजून आरक्षण देत नाही, मात्र आम्ही ते घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. राज्यात शिक्षक भरतीचा मार्ग अखेर मोकळा झालाय. शिक्षक भरतीसाठी घेण्यात येणारी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 10 नोव्हेंबर रोजी घेण्यात येणार आहे. या परीक्षेची जबाबदारी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेवर सोपवण्यात आली. टीईटीत गैरप्रकार झाल्याचे प्रकरण गेल्या वर्षी उघडकीस आले होते. त्या पार्श्वभूमीवर टीईटी 2024चे काय होणार याबाबत साशंकता होती. मात्र आता जाहिरात प्रसिद्ध झाल्यामुळे यंदाच्या शिक्षक भरतीचा मार्ग मोकळा झालाय. राज्य परीक्षा परिषदेच्या वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज भरण्याच्या सुविधेसह परीक्षेबाबतचा संपूर्ण तपशील उपलब्ध आहे. अभिनेत्री आणि भाजपा खासदार कंगना राणावत यांनी पुन्हा एकदा बॉलिवूडवर जोरदार टीका केली. बॉलिवूडमध्ये अभिनेत्रींचं शोषण केलं जातं असा गंभीर आरोप त्यांनी केला. सलमान खान आणि शाहरुख खान यांच्यासह मी काम केलं नाही तर काय फरक पडतो? एक काळ असाही होता मला वाटायचं की मी यांच्यासोबत काम करू, पण 10 वर्षात अनेकदा मला नाकारण्यात आलं. सलमान खान आणि शाहरुख खान काय आहेत? त्यांच्यासोबत नाही काम केलं तर आभाळ कोसळलं का? तर नाही. बॉलिवूडमध्ये अभिनेत्रींचं शोषण करणारे हेच अभिनेते असतात. डिनरला बोलवायचं, मेसेज करायचे, घरी येऊन धडकायचं, हे सगळं घडतं. सिनेमात प्रेम प्रसंग असेल तर गोष्ट वेगळी आहे, पण सर्वात जास्त शोषण हे अभिनेते करतात. खान असो वा कुमार असो, मला कुणाचीही अडचण नाही, असंही कंगना राणौत म्हणाल्या. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त मराठवाड्यातील नागरिकांना समाज माध्यमातून शुभेच्छा दिल्या.
राज ठाकरे म्हणाले, मराठवाड्यातील जनतेच्या पायात आधी रजाकारांनी बेड्या घालायचा प्रयत्न केला, त्या बेड्या तुम्ही तोडून फेकून दिल्या, पण आता तुम्हाला जातीपातींच्या बेड्यांमध्ये अडकवलं गेलं. मराठवाड्यातील जनतेला या जोखडातून मुक्त होण्यासाठी दुसरा मुक्तीसंग्राम उभारावा लागेल. त्यांनी या मुक्तीसंग्रामासाठी मोठी आवळून उभं राहावं. मी व माझा पक्ष त्याच्यासाठी उभा राहील. मी मागे एकदा म्हटलं होतं तसं मराठवाडा मुक्तीसंग्राम हा काही विलिनीकरणाचा लढा नव्हता, तर तो देशाच्या अखंडतेसाठी दिलेला लढा होता. हैदराबादच्या निजामांचा हेतू साध्य झाला असला तर भारताचं अखंडत्व धोक्यात आलं असतं. त्यामुळे मराठवाड्यातील जनतेने जो लढा दिला तो देशाच्या अखंडत्वासाठी दिलेला लढा आहे. म्हणून हा खरं तर आजचा दिवस एखाद्या सणासारखाच साजरा व्हायला पाहिजे.